हॅलो एव्हरीवन, आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, कैरीचं लोणचं. तर 10 किलोच्या प्रमाणात आपण हे कैरीचं लोणचं बघणार आहोत आणि त्याला बुरशी न लागता व्यवस्थित ते वर्षभर कसं टिकेल. तर पहिले बाजारात जाऊन मी कैऱ्या तोडून आणल्या, तिकडे धुवून घ्यायच्या आणि त्या तोडून पण देतात. मग तुम्हाला कशा खापा पाहिजे त्या हिशोबाने. आणि त्यानंतर आल्यानंतर आपण घरी ना पूर्ण एक पूर्ण बेडशीट हे करायचे आणि त्याच्यावर त्या वाळू द्यायच्या 1-2 घंटे. आणि नंतर रात्री आम्ही त्याला व्यवस्थित कैरींना मस्त पुसून घेतलं, कारण की त्याला पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि पूर्ण रात्रभर कैरी कधी पण वाळवायची नाही. नंतर दुसऱ्या दिवशी आपण टाकली ना तर ती एकदम वातड होऊन जाते आणि आपलं लोणचं पण चांगलं लागत नाही आणि खाता पण येत नाही. म्हणजे त्या दिवशी तुम्ही सकाळी कैरी आणली ना तर 2 घंटे वाळून लगेच संध्याकाळी तुम्ही लोणचं टाकायचे. सगळीकडे लोणचं बनवण्याचा खूप खूप अलग अलग प्रकार आहेत, पण इकडे आपल्या महाराष्ट्रात आणि नाशिकच्या साईडला आम्ही अशा प्रकारे लोणचं बनवतो. तर ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर एक एक कैरीचे जे खाप असतात ना ते व्यवस्थित पुसून घ्यायचे, म्हणजे पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे असं कपडा घेऊन आणि पूर्ण पुसून घेतले आम्ही. आणि ही 10 किलोच्या प्रमाणात आपण कैरीचं लोणचं बनवणार आहे आणि याला काही बुरशी पण नाही लागणार. कसं प्रमाण घ्यायचं, काय प्रमाण पूर्ण मी तुम्हाला पुढे ह्या व्हिडिओमध्ये सांगेल कसं आम्ही बनवलं. तर हे पूर्ण पुसून घेतल्यानंतर मग एका प्लेटमध्ये किंवा परातमध्ये आपण काढून घ्यायचं सगळं. दोन्ही परातमध्ये त्या सगळ्या कैऱ्या आम्ही काढून घेतल्या. आपण हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहे. लोणच्याचा मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, गरम मसाला, मेथी दाणे आहे, लवंग आहे, मिरे आहे, दालचिनी आहे, बडीशोप आहे, सगळं एक एक बाऊल. आणि मग ते सगळं थोडंसं जे आपला खडा मसाला असतो ना कढईमध्ये थोडंसं असं 5 मिनटं थोडंसं गरम होऊ द्यायचं, शॅलो फ्राय म्हणतात त्या प्रकारे थोडंसं होऊ द्यायचं. बडीशोप, दालचिनी, लवंग आणि मिरे जेवढं प्रमाण घेतलं तेवढं. तुमच्याकडे छोटी वाटी असेल ना त्या छोट्या वाटीच्या हिशोबाने पण तुम्ही ते घेऊ शकता. आणि ही आपलं जी लोणच्याची डाळ असते ना ती घेतलेली आहे, तर ती आम्ही 2 किलो हिशोबाने घेतलेली आहे. आणि हे सगळे मसाले आपण थोडं शालो फ्राय केल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे आपल्याला. मिक्सर ग्राइंडरमध्ये घरी तर सर्वांच्याकडे असतंच. आणि हे असं करायचं थोडंसं ओबडधोबड. मग नंतर ती डाळ पण थोडीशी आपण शालो फ्राय करून घ्यायची, कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायची, कारण की ती अशी हे असते ना. मग एका आपल्या बाऊलमध्ये काढून घ्यायची किंवा परातमध्ये. आणि मग त्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतले ते लाल मिरची पावडर घेतली, हळद घेतली, एक छोटी वाटी घेऊ शकता तुम्ही, बाऊल छोटी वाटी घ्यायची म्हणजे ते 3-4 चमचे येतील त्याच्या हिशोबाने. आणि मग जो मसाला आपण मिक्सरमधून काढला होता ना तो पण त्याच्यामध्ये टाकायचा, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मीठ घ्यायचं, मीठ जास्त टाकायचं, मिठाचं प्रमाण जास्त असलं तर लोणचं आपलं वर्षभर पण टिकतं आणि खराब पण नाही होत.
आणि मग मीठ पण टाकलं आणि सगळं हे एका कढईमध्ये आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि हिंग तर खूप मेन असते आपल्या लोणच्यामध्ये, हिंग पण टाकली, हिंग 3 टीस्पून टाकली. आणि लोणच्याचा मसाला, रामबंधू लोणच्याचा मसाला दोन पुड्या मी वापरलेल्या आहे 10 किलोसाठी. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता पूर्ण जो मसाला आहे ना तो एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचा. पण जेव्हा मसाला लोणचं तयार करायला घेतो ना तेव्हाच आपण 2 किलो तेल आम्ही बाजूला आपण तापवायला ठेवून द्यायचं आणि ते थंड होऊ द्यायचं. ते मी व्हिडिओ क्लिप काढायची विसरली. तर ते थंड झाल्यानंतर याच्यात टाकायचं. गरम गरम तेल कधीच टाकायचं नाही तर लोणचं खराब होण्याची पण शक्यता असते. तर आम्ही ते लोणचं ज्या कैऱ्या आणल्या ना तेव्हाच आपण ते बाजूला करून गरम उकळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना लसूण पण टाकायचं आपण, लसूण निवडून, तर त्याचा स्वाद पण येतो आणि लसणाचा असा वास पण येतो. मग हे थंड झालेले तेल मग आपण त्या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं सगळं. लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण पण थोडंसं जास्त ठेवलं तर लोणचं पण वर्षभर टिकतं. आपण म्हणतो बरणीच्या वरपर्यंत ते तेल पाहिजे, म्हणजे मग बुरशी वगैरे पण लागत नाही आणि व्यवस्थित लोणचं टिकतं पण. मसाला आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, खालून वरून व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि मोठी अशी तुम्ही परात घेऊ शकता किंवा मोठा असा बाऊल असेल तुमच्याकडे मोठं ते घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स पण होतं, खालून वरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपल्या ज्या कैऱ्या असताना त्या बाजूला ठेवलेल्या असताना ह्यात बघा मी दोन अशा पार्टमध्ये डिवाइड केलेल्या होत्या, कारण की खूप मोठं तर एवढं आपल्याकडे भांडं नाही राहत. तर दोन्ही याच्या एका परातमध्ये आणि एका मोठ्या बाऊलमध्ये, तर मम्मीने परत मग ते एकत्र केले आणि वरती आपण आता जे आपण मसाला बनवलेला होता ना तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि मिक्स करायचं. एकदम साधी आणि सोपी आहे ही पद्धत आणि खूप छान इकडचे ना महाराष्ट्र नाशिकच्या साईडला अशी पद्धतीच्या लोणचं बनवतात. सगळीकडे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे प्रकारे, कोणी उन्हामध्ये वाळून बनवतं तर कोणी असं त्या कैऱ्या एकदम सुकलेल्या बनवतात, पण ते काही आम्हाला नाही आवडत. आपण ही मी लहानपणापासून आम्ही असंच बनवतो आणि वर्षभर टिकतं पण. आपल्या इकडच्या साईडला सगळ्यांचे खूप प्रकार असतात, कोणी बरणी उन्हामध्ये ठेवतं आणि हे लोणचं झाल्यावर आपण लगेच खाऊ पण शकतो 2 दिवसांनी, टेस्टी पण लागतं. फक्त याच्यामध्ये असतं का तुम्ही पाणी नाही वापरलं पाहिजे. काही काही लोकं तर कैऱ्या धुवून पण घेतात आणि मग ते धुवून मग ते करतात. सगळीकडे अलग अलग राज्यामध्ये अलग अलग प्रकार आहे, पण महाराष्ट्राच्या नाशिक साईड ह्या भागामध्ये हा प्रकार आपल्याकडे असतो, तर त्या प्रकारेच आम्ही हे लोणचं बनवतो आणि सोपं पण आहे आणि टेस्टी पण लागतं आणि खूप आपल्याला ज्या काही झंझट पण करावं नाही लागत का खूप दिवस ठेवा, 1 महिना इकडं उन्हामध्ये ठेवा आणि मग लोणचं तयार होतं. तर हे नॉर्मल लोणचं आपण बनवतो आणि खूप छान आपण डेलीसाठी पण खाण्यामध्ये यूज करू शकतो, टेस्टी पण लागतं. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवंनुसार त्यानुसार ठरवू शकता. जास्त तिखट खात असेल तर जास्त मिरची टाकू शकतात आणि याच्यामध्ये जर गूळ टाकला तर ते गोडवा लोणचं होऊन जातं. बाजूला घेऊन थोडंसं तुम्हाला गोडवाला लोणचं बनवायचं असेल तर गूळ टाकायचा, तर मस्त गोडवाला लोणचं बनवून तयार होतं. तर हे आमचं मस्त लोणचं बनवून 10 किलोचं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही ह्या प्रकारे ह्या प्रमाणानुसार बनवलं तर लोणचं कधी खराब पण नाही होत आणि मस्त राहतं. आमचं वर्षभर टिकतं, वर्षभराच्या वरती पण जातं मस्त लोणचं आणि छान टेस्टी पण होतं. सगळे मसाले आहे आणि आपला घरचा मसाला टाकला आहे आणि व्यवस्थित त्याचं प्रमाण जर ठरवलं तर छान लोणचं होतं. तुम्ही पण असं घरी करून बघा. आणि चिनी मातीच्या ज्या बरण्या असतात ना त्याच्यामध्ये थोडंसं आपलं लसूणची वाफ देऊन घ्यायची, म्हणजे लोणचं खराब नाही होत आणि थोडं पाणी पण नाही राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही भरून ठेवतो आणि मस्त आपलं वर्षभर टिकतं पण. बघा, बघायलाच असं पाणी सुटलं तोंडाला, खाण्याची इच्छा झाली. खूप टेस्टी झालेलं आहे आणि मस्त पण लागत होतं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया एक नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.